नमो बुद्धाय. बुद्धिस्ट लोकांचा धम्मग्रंथ कोणता? महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये लोकांना उपकृत करून ब्याऐंशी हजार धम्म देसना दिल्यात. त्याचप्रमाणे अरहंत मुनींनी सुद्धा दोन हजार धम्माचा उपदेश केला. हे चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंद म्हणजेच बुद्धवचन होय. या चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंधाचा एकूण तीन भागामध्ये वर्गीकरण केले जाते. त्याला ती पिटक असे म्हणतात. या तीन पिटकामध्ये पहिलं पिटक आहे विनय पिटक, दुसरे सुत्त पिटक आणि तिसरे अभिधम्म पिटक. विनय पिटक यामध्ये एकूण एकवीस हजार धम्मस्कंदांचा समावेश केलेला आहे. यात भिक्खू भिक्खुनी यांचे आचरणाचे नियम आहेत. याचे पालन करून ते आपल्या दुःखातून सहज मुक्त होऊ शकतात. यामध्ये भिक्खूंचे पातिमोखाचे विनय दोनशे सत्तावीस आणि भिक्खुनींचे पातिमोखाचे विनय तीनशे अकरा आहेत. दुसरे पिटक आहे सुत्त पिटक. या सुत्त पिटकामध्ये निकाय आहेत पाच. त्यामध्ये दिघनिकाय, मध्यम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय आणि खुद्दक निकाय हे पाच निकाय आहेत. यामध्ये खुद्दक पिटकमध्ये एकूण पंधरा ग्रंथ आहेत. त्यात खुद्दक पाठ, धम्मपद, उदान, इतिउत्तक, सुत्तनिपात, विमानवत्तु, पेतवत्तु, थेरगाथा, थेरीगाथा, जातक, निद्देश, पटिसंभिदामग्ग, अपदान, बुद्धवंश आणि चर्यापिटक हे एकूण पंधरा ग्रंथ आहेत. यामध्ये महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांचे सर्वसाधारण सर्व लोकांना उद्देशून अशा प्रकारे या धम्मदेशना दिलेल्या आहेत. त्यानंतर तिसरं पीठक आहे अभिधम्म पीठक. या अभिधम्म पीठकामध्ये एकूण सात ग्रंथ आहेत. त्यामध्ये धम्मसंगिनी, विभंग, धातुकथा, पुग्गलपंयती, कथावत्थु, यमक आणि पठाण या प्रकारचे सात ग्रंथ आहेत. हे तीन पीठक म्हणजे हे चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद हे बुद्ध वचनच बुद्धिस्ट लोकांचा धम्मग्रंथ आहे. म्हणून बुद्धिस्ट लोकांनी या धम्मग्रंथाचा गंभीरपणे अध्ययन करणं अतिशय महत्वाचं आहे, कारण संपूर्ण बुद्धवचन आपल्या सर्वांसाठी मंगलकारक आहेत, हितकारक आहेत आणि आपल्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी महत्वपूर्ण आहेत.